नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख, समृद्धी ऍग्रो यूट्यूब यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. अ, आज आपण अ, गेल्या वेळेस जो व्हिडिओ पाठवला चॅनलवर त्याच प्लॉटमध्ये आपण आहे आज. आज बघू शकता तुम्ही आंतरपिकाबद्दल आज लावून वीस ते पंचवीस दिवस झालेले आहे टरबूज. आणि आज आपण जे बोलणार आहे ते टरबूजबद्दल पूर्ण आजचा जे अ, व्हिडिओमध्ये जे आपण माहिती देणार आहे की ऑफ सीझनचा जो व्हिडिओ आहे त्याच्याबद्दल आपण आज तुम्हाला सांगणार आहे की अ, टरबूज खरबूज हे उन्हाळी पीक आहे, परंतु ऑफ सीझनमध्ये जे आपण टरबूज करतो त्या टरबूजला रिस्क ज़्यादा आहे, रोगराई ज़्यादा आहे. परंतु अगर आपण चांगल्या पद्धतीनं आणि ह्याच्यानं जर टरबूजचं पीक घेतलं तर या ऑफ सीझनच्या प्लॉटमध्ये ॲव्हरेज पण चांगलं भेटतं आणि रेट पण चांगला भेटतो. तर त्या माध्यमातून आज आपण बोलणार आहे की टरबूज हे पीक ऑफ सीझनमध्ये का करावं आणि त्याचं कारण काय. व्हिडिओ अ, शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता स- तुम्ही बघू शकता हे सदरचा प्लॉट आज पंचवीस दिवस झालेला आहे. एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट आमची लागवड आहे की हे जे अ, टरबूजची केळीमध्ये आंतरपीक. तर ऑफ सीझनला लागवायचं कारण एक झालं की ऑफ सीझनमध्ये रेट चांगले असतात. आता सीझनमध्ये सर्वजण लावतात, ॲव्हरेज बी चांगलं येतं, परंतु सीझन सीझनमध्ये काय होतात कधी कधी सहा सात रुपये, पाच रुपये, दहा रुपयाच्या वर रेट भेटत नाही सीझनमध्ये. पण ऑफ सीझनमध्ये टरबूजचं वैशिष्ट्य असं आहे की लागवडी कमी असतात, रिस्क जादा आहे आणि प्लॉट त्या रिस्कमुळं कमी लावतात. तर ऑफ सीझनमध्ये गेल्या वर्षी आम्ही बघितलं तर गेल्या वर्षी बी आपले अठरा ते वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये बाजार होते आणि ह्या वर्षी पण अं, शंभर टक्के असं रेट राहील अशी गॅरंटी आहे, कारण लागवडी कमी झालेल्या आहेत. दुसरी गोष्ट, आम्ही जी व्हरायटी निवडली ती मेलोडी निवडलेली आहे. पावसाळ्यामध्ये ऑफ सीझनमध्ये सेटिंग चांगली होती. आता बघू शकता तुम्ही की आमच्या प्लॉटमध्ये सरासरी ह्या प्लॉटमध्ये तीन चार तीन चार सेटिंग झालेली आहे आणि सगळी सेटिंग कॅप्सूल आहे की अं, बरेचसे सेटिंग काय राहतात, गोल राहतात. गोल सेटिंगच्या से काय होतं, साईज मोठी होत नाही, दोन किलो अडीच किलो साईज राहते. पण कॅप्सूल सेटिंगचं वैशिष्ट्य आहे की कमीत कमी चार किलो, साडेचार किलो, पाच किलोचा माल होतो. जास्तीत जास्त सात किलोपर्यंत मेलोडीच्या कॅप्सूल सेटिंगला साईज पडते. आणि आता तुम्ही बघू शकता की एवढ्या पावसामध्ये आता कमीत कमी दीड महिना झाला पाऊस चालू आहे, तर आपल्या प्लॉटला तीन ते चार सेटिंग झालेले आहे. वेल मस्त बढियापैकी हे झालेत. व फवारणीद्वारे स्प्रे करताना जे पायामध्ये वेल येतात त्यासाठी आम्ही पूर्ण वेल हे मल्चिंगवर ठेवून घेतलेले आहे आणि एकदम जबरदस्त अशा प्रकारे आम्ही हा प्लॉटला डेव्हलप केलेला आहे. आज पंचवीस दिवसाचा प्लॉट आहे, परंतु अं, पंचवीस दिवसामध्ये प्रति झाड तीन ते चार सेटिंग करून एकदम ओके प्लॉट बनवलेला आहे. तर हे प्लॉट असा आहे की आपण जे लागवड केला ते आंतरपीक आहे, परंतु डिस्टन्स जे म्हणजे अंतर जे ठेवायचं आहे आपल्याला सहा बाय सव्वावर सफिशियंट आहे सिंगल लाईन. कारण सिंगल लाईन लावायचं कारण काय, आता बरेचसे शेतकरी डबल लाईन लावतात, सहा बाय सव्वावर सात हजार आठ हजार रोप बसवतात, पण सहा बाय सव्वावर सिंगल लावले तर जे सेटिंग आहे ते पूर्ण सेटिंग आपलं मल्चिंगवर भेटतं आणि मल्चिंगवर सेटिंगवर भेटलं का त्या सेटिंगला साईज बी चांगली भेटते, ॲव्हरेज चांगलं निघतं. आता क टरबूजमध्ये एकरी कमीत कमी पंचवीस ते तीस टन, ज्यादा ज्यादा पस्तीस चाळीस टन ॲव्हरेज निघतं टरबूजमध्ये. त्याच्यासाठी सहा बाय सव्वाचं जे डिस्टन्स म्हणजे अंतर आहे ते चांगलं आहे आणि त्या पद्धतीनेच लागवड केलेली अतिउत्तम आहे. आता प्लॉट लावताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे ते मल्चिंग आहे. आणि मल्चिंग यूज करताना कसं आहे की व्हाईट मल्चिंग केलं पाहिजे, तीस मायक्रॉनचं मल्चिंग असावं आणि वर्जिन प्लास्टिकपासून यूज केलेलं जे प्लास्टिक मल्चिंग आहे ते व सिल्वर ब्लॅक व्हाईट आहे. व्हाईट मल्चिंगमध्ये कसं आहे, रोगराई कमी येते, तुमचे पांढऱ्या रूटची संख्या रोजच्या रोज निघत जाते. आणि जे आपण फर्टिगेशन देतो पावसाळ्यामध्ये, आता हे ऑफ सीझनचा प्लॉट आहे पावसाळ्याचा, तर तिथं कसं असते की पावसाळ्यामध्ये बराचसा भरपूर पाऊस पडतो, त्या पावसामुळे आपण दिलेले खतं, बेसल डोस हे पावसाने धुवून जातात. तर प्लास्टिक मल्चिंग यूज केल्यामुळं काय होतं व्हाईटवालं की त्याच्यामुळं आपलं खत व्यवस्थित राहतं तिथंच, व वाईट मुळ्या चांगल्या निघतात. दुसरी गोष्ट, जे खत आपण दिले ते मल्चिंगच्या खाली तसेच राहतात, अपटेक चांगले होतं दो आणि पावसानं जे वेस्टेज खत जाणार आहे ते लिचिंग होणार नाही, खत आपला खत आहे असाच तिथं जमिनीत राहणार. आणि कॉम्पिटिशन म्हणजे गवत वगैरे तण काडी जे येते ते मल्चिंगमुळे येणार नाही. त्याच्यामुळं जे पिकं येतात ते वर्जिन प्लास्टिक पांढऱ्या पल्चि मल्चिंगमुळं पिकं एक नंबर येतात आणि खत पाणी जे आहे वेळेवर त्याला अवेलेबल होऊन जातं. रोगराईला, थ्रिप्सला, माइट्सला, व्हाईट फ्लायला मल्चिंग असल्यामुळं थोडंसं हे भेटतं आणि पिकं एक नंबर येतात. आणि पिकं एक नंबर आल्यामुळं ॲव्हरेज जे आहे आपलं ते मल्चिंगमुळं पस्तीस टन, तीस टन, चाळीस टन हे ॲव्हरेज कंपल्सरी एकरामध्ये निघणार म्हणजे निघणार, हे गॅरंटेड निघतं. विषय असा आहे की मल्चिंग ज्यावेळेस आपण यूज करतो तर दोन पिकाच्या प्लॅनिंगनं आपण मल्चिंग यूज केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण बेड भरणी करतो, बेड बनवतो, तर त्यावेळेस कसं आपण पूर्ण वर्षभराचं प्लॅनिंग करून बेडला मशागत करून करतो. तसं मल्चिंगमध्ये बी शेतकरी, आता बरेचसे शेतकरी आपण पाहतो की मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांचे छोटे आणि हलके मल्चिंग यूज करतात, जे पंधरा मायक्रॉन, सतरा मायक्रॉन, वीस मायक्रॉन, परंतु त्या मायक्रॉनमुळं एवढी क्वालिटी भेटत नाही. तर शेतकऱ्यांना एक सल्ला असा आहे की तीस मायक्रॉनचं मल्चिंग यूज केलं पाहिजे आणि तीस मायक्रॉनचं मल्चिंग यूज करताना दोन प्ला पिकाचं प्लॅनिंग केलं पाहिजे. जर आपण आता हे टरबूज घेतलं तर टरबूज पिकामध्ये जे प पंचवीस तीस टन, पस्तीस टन जे ॲव्हरेज निघणार आपलं, त्याच्यामध्ये आपलं सगळं खर्च निघून जातो. परंतु समोर त्या पिकावर, त्या मल्चिंगवर आणि टरबूज निघाल्यानंतर आपण हिरवी मिरची घेऊ शकतो, शिमला मिरची घेऊ शकतो, किंवा जसं वेलवर्गीय एकदा घेतलं तर एक वेळेस आपण झेंडू आहे, मिरची आहे, वांगा आहे, टमाटर आहे, असे पिकं त्या मल्चिंगवर घेतलं घेऊ शकतो आपण. मित्रांनो, जसं बघू शकता तुम्ही की ऑफ सीझनच्या प्लॉटमध्ये टरबूज असो, खरबूज असो, जे बी वेलवर्गीय असो, तर ऑफ सीझनमध्ये रिस्क म्हणजे काय, आता आपण म्हणतो रिस्क असते, तर रिस्क अशी आहे की ह्या सीझनमध्ये ह्युमिडिटी जास्त असते, अचानक पाऊस पडतो, अचानक ऊन येते, अचानक उखाडा सुटतो. तर त्याच्यामुळं काय होतं की टरबूज खरबूज हे पीक आहे, जेवढे वेलवर्गीय पीक आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं जो रोग आहे तो दावणी आहे. दावणीनंतर पावडरी मिल्डो आहे, करपा आहे, व्हायरस आहे, थ्रिप्स आहे. आणि हे जे पीक रोगराई आहे ते अति महास म्हणजे एकदम हे जे आहे ना आपल्या पिकावर हे होतात, डेव्हलप होतात ह्या ह्या वातावरणामध्ये. तर हे ऑफ सीझनच्या टरबूजमध्ये ह्या रोगराईला आपल्याला कंट्रोल करण्यासाठी आणि हे करण्यासाठी तर आपल्याला एकदम नियोजन परफेक्ट करावं लागतं, स्प्रे शेड्यूल एकदम मजबूत ठेवावं लागतं आणि ड्रिपनं बी खालनं जे फर्टिगेशन आपण देतो तर त्याच्यामध्ये असे फंगीसाईड आणि काही इन्सेक्टिसाईड सोडावं लागतात, त्याच्यामुळून त्याच्यापासून जे आपल्या पिकाचं संरक्षण हो जाय हो झालं पाहिजे. आणि दावणीभुरी करपा ह्याच्यासाठी स्प्रे ऑफ सीझनमध्ये एक दिवस गॅपनं दिलाच पाहिजे, तेव्हा जाऊन आपण हा प्लॉट सक्सेस करू शकतो आणि त्यानंतर मग आपण ते ॲव्हरेज तेवढं काढू शकतो. ऑफ सीझनमध्ये आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये आता सगळ्यात मोठा आज जसं आपण दावणीभुरी करप्यावर बोललो तर अजून एक रोग असा आहे की तो फ्रूट फ्लाय, डंक मारणारी माशी. तर त्याच्याबद्दल आपण बोलणार आहे की ह्या दिवसामध्ये कसं असते की क्लायमेट पावसाचं असते, आजूबाजूनं गवत वगैरे जास्त झालेलं असते प्लॉटमध्ये, प्लॉटच्या आजूबाजूने कोणाची मका असते, कोणाचे ऊस असतो, कोणाची ज्वारी असते किंवा वैरण चारा पाणी केलेला असतो. तर त्या पिकामध्ये फ्रूट फ्लाय खूप डेव्हलप झालेली असते आणि हे जसा पाऊस झाला की आपल्या प्लॉटवरून अटॅक करते. तर आम्ही ह्याला कंट्रोल पाहण्यासाठी किंवा कंट्रोल करण्यासाठी शेतकरी काय करतात, एकरी दहा ते पंधरा ट्रॅप लावतात फ्रूट फ्लायचे, परंतु कमीत कमी आम्ही तीस ते पस्तीस फ्रूट फ्लायचे ट्रॅप लावलेत आणि आउटरनं जादा लावलेत की दहा प्रति दहा फुटावर पूर्ण राऊंड प्लॉटच्या राऊंडला आम्ही दहा फुटावर एक ट्रॅप लावला आणि त्याच्यानंतर आत बी लावलेला आहे. त्याच्यापासून फायदा एक झाला ह्या वर्षी आम्हाला, आउटरनं लावल्यामुळं बाहेरनं येणारं जे फ्रूट फ्लायचं जेवढं बी हे होतं ते पूर्ण तिथले तिथं बाहेरच्या बाहेर प्लॉटमध्ये कंट्रोल झालं. आणि नंतर मग आत आतमध्ये काय केलं, कमी लावले, म्हणजे एकरी दहा आत लावले आणि वीस राऊंडनं लावले. त्याच्यामुळं फ्रूट फ्लायचा एवढा कंट्रोल भेटला की ह्या वर्षी आम्ही आता प्रत्येक वर्षी लावतो, पण ह्या वर्षी आम्हाला इतकं त्याचं फायदा भेटला की नाईंटी नाईन पर्सेंट पूर्ण फळं सक्सेस राहिले, एक वन पर्सेंट बी डंक हा टरबूजला लागला नाही ह्या वर्षी. शेतकरी मित्रांनो बघू शकता की ऑफ सीझनमध्ये आज सीझनमध्ये बघितलं, उन्हाळ्या सीझनमध्ये बघितलं तर टरबूजमध्ये एकरी पस्तीस चाळीस टन ॲव्हरेज निघतं टरबूजला, ॲव्हरेज म्हणजे मालाचं टनेज. आणि थंडीमध्ये थोडंसं कमी निघतं, पंचवीस तीस टन पस्तीस टन. पण ऑफ सीझनमध्ये कधी कधी जर समजा सेटिंग तुमचं चांगलं झाला, प्लॉट चांगला तुम्ही डेव्हलप केला, चांगलं त्याला गाय म्हणजे डेव्हलप केलं आणि त्याला वेळेवर खतं पाणी दिले तर ऑफ सीझनमध्ये कमीत कमी तीस टन ॲव्हरेज निघायला काही हरकत नाही. कारण ऑफ सीझनमध्ये कसं असते, जेवढं रोगराई रोगराई असते तेवढेच पटीनं क्लायमेट त्याला चांगलं भेटतं, व आबाळाद्वारा जे भेटतं, नायट्रोजन चांगलं भेटतं आणि वेलाची ग्रोथ चांगली होती, फळाची साईज वगैरे चांगली वाढते. आणि पाऊस असल्यामुळं काय होतं, पाण्याचं प्रमाण हे असल्यामुळं फळांमध्ये वजन वाढलं जातं. तर पस्तीस ते चाळीस टन म्हणजे तीस ते पस्तीस टन ऑफ सीझनमध्ये निघायला काय हरकत नाही. आता बघायला गेलं सध्या आज सव्वीस सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस तारीख ऑगस्टची, तर अ, आज मार्केट बघितलं तर बारा रुपये जाग्याचे कटिंग चालू आहेत. तर किती जरी रेट डाऊन झाले तर पाच रुपयाच्या अ, कमी रेट होत नाहीत. पाच रुपयांनी जरी धरलं तरी सुद्धा एकरी दीड लाख ते अ, पावणे दोन लाख रुपयाला हा हरकत नाही. आणि आता आपण आंतरपीक घेतल्यामुळे कसं आहे की आंतरपिकामध्ये बाकीचा जे खर्च होता, मल्चिंग, ड्रीप, हे ते बेसल डोस वगैरे, ते आपण केळीसाठी केलेलं होतं ऑलरेडी. तर पन्नास साठ सत्तर हजार रुपये खर्चामध्ये टरबूजचं पीक निघतं. तरीसुद्धा आपण अ, पाच रुपयाच्या रेटमध्ये एकरी एक लाख रुपये साठ दिवसामध्ये शंभर टक्के राहू शकतात. आणि आजचा जर रेट पकडून बारा रुपये जर धरलं तर साडेतीन ते चार लाख रुपये एकरी उत्पन्न निघायला हरकत नाही. विषय असा आहे की आपण जे पीक लावलं आता ऑफ सीझनचं टरबूज, हे नवरात्री अ, म्हणजे दसरा टार्गेट करून लावलेलं आहे. तर नवरात्री दसरा टार्गेटमध्ये कसं आहे की पंधरा ते वीस रुपये रेट शंभर टक्के राहतोच आणि कमीत कमी दहा वर्षापासून असे रेट नवरात्रीला झालेले आहेत. आणि जर त्या हिशोबाने जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर अ, एकरामध्ये चार ते पाच लाख रुपये खर्च काढून वजा करता आपल्याला शंभर टक्के राहणार म्हणजे राहणार. अ, मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या अ, व्हिडिओला लाईक करा, अ, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण वेळोवेळेवर तुम्हाला जे आहे ना प्रत्येक पिका सिरीज प्रत्येक पिकाची सिरीज तुम्हाला वेळेवर भेटली जाईल.